माझ्या बाया चाल माझ्या बाई ग जिजा चाल चाल माझ्या बाई ग जिजा
अगं चाल
दुधंबी तळ्याला रामा आल्या दुधंबी तळ्याला.
बिचाऱ्याला.
सहा जणी आसरा दुधंबी तळ्यामध्ये आले. हाक मारली, बाई ग, हे बघ आमचे वाडे,
बोला बाई. माय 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 बाई काय वाडे नजर की नजर बांधले ग.
हे वाडे दिवस निघतो आमचे.
आणि दिवस निघला की
वाडा येताना आपण नांदेडच्या पलीकडं.
होय ग बाई. माय काय वाडा चांगला बांधला ग.
हो.
होय ग. तुला एक विचारू का?
काय?
कुठला ठुला होतास ग सुतार?
ए सुतारे ठेवलीत का?
अग कारागिरी म्हणायले ग.
ठाय माणूस वर बाई प्रभावती सहा जणी आसरा त्या वाड्यात राहून गेली. पर मंडळी पहिल्यानं झाली होती तिच्या गर्भाला पाच महिने.
आ पाच महिने.
सात जणी आसरा त्या वाड्यामध्ये गर्भाची गणती होती कशी?
कशी?
एखाद्या लक्ष्मीनं कलांगडाची किंवा काकडीची बी लावाव येईल का वर उगुणाला म्हणजे एखादी लक्ष्मी तांब्या तांब्यानं पाणी घालती.
एखादी लक्ष्मी तटकन उठली, चौकून तुराट्या कोसतील, वरून मोडक्या बुडाचं टोपलं ठेवती, चिमण्या पानं खाऊ नये म्हणून.
कशाबद्दल? येल निघाला का?
निघाला नाही का?
ज्या प्रमाण येल मांडवर जातो त्या प्रमाण गर्भाची गणती होती कशी?
कशी?
पहिल्या माझी उभी गंगनाथ दया कुशील रघुनाथ गजी
डाया
ओ जी ग तू ग जी जी राया तू रामा जी
दया कुशील रघुनाथ गजी
आ जी ग तू ग जी जी राया तू रामा जी
दुसऱ्या माझी उभी इंद्रपणी दया कुशील चक्र पाणी गजी
आ ग ग ग जी जी ग तू ग जी जी राया तू रामा जी
दया कुशील चक्र पाणी गजी
आ जी ग तू ग जी जी राया तू रामा जी जी
तिसऱ्या माझी तोंडावर गलाली म्हणा कोण्या ग महिन्यात नाहली गजी
आ जी ग तू ग जी जी राया तू रामा जी
महिना कोण्या ग महिन्यात नाहली गजी
राया तू रामा जी
आग
सवता माझी वर्णात येतय वास माझ्या मनाला लोटले दिवस गजी
माझ्या दिवस
आ जी ग तू ग जी जी राया तू रामा जी
माझ्या मनाला लोटले दिवस गजी
आ जी ग तू ग जी राया तू रामादाजी जी.
पाच माझे मिरी गाऊंच दिस हिचा भरतरी एकांती पुस्तक जी जी जी.
आग ग जी जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
हिचा भरतरी एकांती पुस्तक जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
सावया मासी साई ग चोळ्या शिव हिला अंदिर बागात नेऊ ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
हिला अंदिर बागात नेऊ ग जी जी जी.
आग ग ग जी जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
सातया मासी आवड डाळंबाची चोळी शिवागरी अस माझी ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
चोळी शिवागरी अस माझी ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
आठव्या माझी आठव लिंग बाळ हिच्या माईला धाडाव मूळ ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
हिच्या माईला धाडाव मूळ ग जी जी जी.
आग ग ग जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
नवया माझी दाईन धरावी हाती बाई फरसूच झाली रात्री ग जी जी जी.
जी जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
बाई फरसूच झाली रात्री ग जी जी जी.
आग ग ग जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
दहाव्या माझी दाईन मागती साडी माडीवर जण दिंड सोडी ग जी जी जी.
आग ग ग जी जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
माडीवर जण दिंड सोडी ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
अकरा माझी दाईन मागती शाल नको दाखवी नवीन चाल ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
नको दाखवी नवीन चाल ग जी जी जी.
जी जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी जी.
बाराया मासी जीव मनामध्ये झुर कधी बघू रामचंद्र ग जी जी जी.
आ जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
कधी बघू रामचंद्र ग जी जी जी.
बाई बाई जी ग तू ग जी जी राया तू रामादाजी.
पहिल्या माशी मदन गोळा, दुसऱ्या माशी चेतन कळा, तिसऱ्या माशी रगत बुंद, चौथ्या माशी चव सळा आणि पाचव्या माशी पिंडाचा गोळा.
हा. हो. हो, लागला टनाटन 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 उड्या मारायला. रात्री होता हिंगोली जिल्ह्यात, आज आला नांदेड जिल्ह्यात. असाच उन्हाळा हिवाळा हिंडत बसतय पाव. आणि आखाडचं पाणी पडलं की टोंगळ्यात मुंडके काढून बसतंय. सुलतानच म्हणते, पोरो आठाण्याच्या बिडी आणून देता का रे?
कोण?
हे हे हे.
हा ते म्हणाला मी.
म्हणा मी म्हणा
नऊ महिने नऊ दिवस बाईच्या गर्भाला झाले.
झाले.
बाई लागली कासावीस कासावीस व्हायला.
बाई लागली कासावीस कासावीस व्हायला. बाई घरात जाती दारात येती, घरात जाती दारात येती, माय म्हणती
टन उडी मारते.
उड्या मारा का रोगाला
मारतात मारतात पहिला रू.
पहिला पहिला मारतात.
पाहिलं. प्रभावतीनं दहा पाच कोण त्या सात जणी आसरावत्यानं हाक मारली आसरायला. बाई ग म्हणून
काय म्हणती बाई?
मला कसं कानू व्हायला ग आता,
रांड तुला कसं व्हायलंय ग?
कस कस होत
मळ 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 करायले.
माय माय माय, अगं काल परवाच बोपलं म्या घर उभी कुडी सारविलं रांड. काय म्या घरामध्ये बघ काय सत्यानाश करते का घरामध्ये? अगं दारात मरलं का?
माय मायो
अगं झालं काय ग?
माय
माय बाई,
बाई अगं कुत्रीवाणी म्हणा.
मायो माय
अगं ए रांडे,
काऊन अशी करायली ग?
देवा रे,
अगं का नाही काय झालं?
माझं पोट दुखत म्हणून.
माय माय माय, नुसतं पोट दुखायचं सरा रांड गाव जमा करलीस काय? मुकीराय बोंबलू नको, अशीच उठते गावात जाते पळू पळू, दुकानदाराला उठवते, सोडा लिंबू आणते रांड तुला पाचते.
हो हिला पाच का निर्माण
सरप सोडा.
अग रांडोय सोड्याचं लिंबाचं नवय ग न्यारच भांडवल हे माय
माय माय माय, रांड काय घरावर गेली का काय ग?
माग गरोदर तपास बर मग.
मायो
बाई ग बाई, अगं या गावची मी वैदीन जाणतीन भक्तीन म्हणतात,
हो
तुला
असे काम माझ्याशिवाय कोणी करत नाही बाई.
तुम्हाला तपास बर तपास.
मी आता बाईला तपासते आधी.
मायो माय
माय मस्त
जरा चांगलं तपास पाय.
मायो
हा पाय वळवळ करायले.
हाय ग, हाय. माय माय माय, अगं ही रांड घरावर गेली की ग?
आगा गरोदर म्हण ग ही तपास हे का
मायो
मुकी माय मुकी,
कशी मुकी राव ये
आगा मुकी ग
अग असा कलमा करू नको रांड, बायाचे जातेचा कानाचा कोण कळू देत नाही.
माय
अगं रांड तू दुसरा गाव जमा करायली.
मायो मायो
मुकी माय मुकी.
मुकी मा
मायो
नको ग, नको
माय माय कोरडा फट जीव झाला ये, कशी मुकी राव
का माय गप झाली ग? मा मुकी मुकी
आगा मुकी ग
नको ग.
मायो
अगं बाई कळू देऊ नाही कोणाला, तुला माहित नाही बाई.
सैन होईना ये
आगा मुकी ग. मग पोट खळखळ करायला हागल फारीवर नाही पाहिजे.
अगं बाई, अगं तुला माहित नाही, या बाया जर का या बाया मुक्या राहत्यात, पण माझ्या रुमालावाल्या दादा जर कळालं तर रांड त्या रुमाला सोबत कळा बंद करून टाकीन.
हा
आगा मुकी ग रांड करून बसली डम डम फुगली बाई.
मुकी माय मुकी मुकी मुकी
माय माय
आगा मुकी ग
देवा रे
ओय मुक्की रांड, पाय ना. तीन पोरं नऊ पोरी वरून कानाचा कोण नाही माय. रांड एकदाच राहिली तर कशी कुत्रीवाणी का नाही.
अगं जातीला सहीन करावं लागते.
कसं साईड होईना की
अगं मुक्की ग.
माय मायो माय कंबर था
मा मुके हे बोंबलायली काय?
माय
मुक्की ग.
मा अग मुकीराय
सोय ना सोय ना चमड्या काढशील नाही तर.
देवा रे देवा ओ
पळू देऊ नको कोण आलं.
लात घालते पेच काढा तिच्या.
अगं रांड तिथं पोट चुकायला काय जोर मारायला लागली, कमरात लात घालायला तिच्या.
माय माय बाई श्रीमंताची लेक आहे, श्रीमंताची सून आहे, कधी माया जीवाला काटा बुरडा नाही.
आहेच माय
हो
नसल बुडा.
हे नाजूक दुःख पहिल्यानंच माया दैवाला आलंय, इतकं दुखत आहे.
जुल्म चालय. आया मुक्की ग.
बुक्की तर जीव घेईल पाय.
रांड एवढा गाव जमा करायला लागलीस. अगं बायाची जात कानाची कोण कोणाला कळू देत नाही आणि ही रांड कुत्री वाली सगळ्या गावानं बोंब लागली. अहो दसा
याला सोंग म्हणतात ना, नाही का? सोंग करून दाखवलं सोंग. खरं सांगा, गड्यानं किती सोंग केलं म्हणजे याच्या सोंगाची आपल्याला कला येईल का, भरती होईल कशाबद्दल?
नाही नाही.
जावे ज्याच्या वंशा गुरुविना अनुभव.
तेव्हा कळे कैसा कळे.
अरे बाबा, पण ते हातच खोललं नाही तर सोंग करता कस? असो, मी जरासं रंगून दाखवलं, सोंग करून दाखवलं, या सोंगाला गडी गडी हसले, मला बरं वाटलं.
हो हसणारच हसणारच.
आता याय नाही हसाव का? हसा, देवानंच मग हस केलंय.
हा जुलमच हसा केलंय.
दुधंबी तळ्याचं पाणी आणलं, बीज मंत्रानं पाणी भरलं.
हो
पहिल्या दायनी मंत्रिक होत्या, आता ते काय राहिलं नाही मंडळी.
आता निघल्या जंत्रिक.
फक्त विश्वास कमी झाला आणि धोका विश्वासाबद्दल बसलाय बरं का.
हा
पहिले लोक विश्वासू होते, सरदार लय मोठी होती. हा, आणि ते विश्वास संपला म्हणजे आता काय काय पाया तर दुसऱ्या महिन्यापासूनच बापू दवाखाना चालू हो.
हो आहे आहे.
एका गावात गेलो, एक सासू सांगू लागली सुनचे गुण, म्हणती दादा मया सुनला दुसरा महिना लागला, तिला जमिनीवर बसायचं नाही, कपाळावर हाणून घेतलं मी.
बाताच्या खाली उतरायचंच नाही म्हणजे.
काय अवघड प्रसंग आहे. विश्वास खतम झाला म्हणून आपल्या दैवाला त्या दायनी मिळाल्या. याला धरा रे, कोणत्या दायनी? दवाखान्यातल्या. जमलं तर जमलं, नाही तर मग शस्त्र लावलं बरं का. जवळजवळ माझ्या मनानं आजच्या काळामध्ये शंभर टक्क्याला शंभर टक्के बायका जेंटच्या बरं का.
कोपेल कोपेल म्हणतात त्याला, कोपेल. आता येतं आहे तर माया माया बहिणी ह्या चष्म्यावाल्या माया माया आहेत, यायला विचारा, यायच्या यायच्या अगोदरची जी पिढी होती ऑपरेशनच माहीत नव्हतं देवानं ते बाळातपण करायचं बरं काय, कसं करायचं ते देवाच्या मनावर, पण विश्वास होता बरं का मंडळी. घडलेली कहाणी सांगतो माझ्या गावामधली. एक मुलीचं बाळातपण अडवल्या गेलं, बरसातीचा टायम, नद्या नाल्या भरलेल्या, दोन वडे आम्हाला आडवे येतात. त्यावेळेस असे गाड्या मोटऱ्या रोड नव्हते, रेल्वेला नांदेडला आणायच्या मुलीला बरं का. त्या दायनीनं रात्रीच्या संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत प्रयत्न केले, मुलीचं बाळातपण होईन गेलं. मग म्हणले बुवा हिला नांदेडला न्यायचे प्रयत्न करा, विश्वास सांगायलो तुम्हाला. मग आम्ही काय केलं, झड चालू होती, त्या बाजूला बार्डरचे फोकं बांधले, कापडं बांधले, कपडे बांधले आणि ती बाळातीन मुलगी बर काय मंडळी त्या बाजूवर झोपवली. असे उभे दोन लाकडं बांधले आणि आम्ही त्या गम त्या लाकडाला खांदा द्यायचा आणि खांद्यावर ती बाज दोन किलोमीटर स्टेशनवर आणायची. अशी अवस्था होती माझ्या गावची बरं का मंडळी. पण ऐंशी वर्षाची एक म्हातारी काठी टेकवीत काठी टेकवीत आली आणि ती म्हातारी म्हणते, पोरव विलास तर नाही पण एक येडी आमची भावना आहे रे, जर केलं तर पाहू, आपलं जमलं तर जमलं, नाही जमलं तर मग तर तिला नांदेडला न्यायचं आहे, काय करायचं माय. अरे नदी वाहायला लागली, या पुरुषानं काय करायचं, हात लोण करायचं आणि ते पाणी आणून पाजायचं. देवाच्या समोर सांगायलो बरं का मंडळी, मी स्वतः प्रेम प्रयोग केलेला आहे ते. आम्ही पुरुषांना हात लोण केलं मंडळी, त्या नदीहून आम्ही साखळी लावली नदीपर्यंत पुरुषाची, आणि ते पाणी त्या मुलीला आणून पाजलं. लबांना सांगत पंधरा मिनिटात बाळातीन झाली, देवासमोर सांगायलो. याला म्हणतात विश्वास. आता एवढा प्रयत्न आल्यावर तर ते माणसात ते दहा पंधरा डॉक्टर बोलवतील त्या बाळाच्या बाळातपणाला. कारण काय, विश्वास संपला ना, विश्वास संपला म्हणूनच ही भोगाची येळ आली. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा हिवाळा व्हायला लागला आहे. हे आपले कर्म आपल्या पदरामध्ये पडले. दुधामी तळ्याचं पाणी आणलं, बीज मंत्रानं भारलं, बाईला प्यायला दिलं, मंत्राचं पाणी या बाईच्या गर्भाला जाऊन झोंबलं. महाद्वारातून कळ आली राजा शिंगणच्या वंशी.
हा बाई प्रभावतीच्या कुशी
जन्माचे आलं बाळ जन्माची,
बाळ जन्मासी आलं होती,
जन्माचे आलं बाळ जल,
मासी आलं बाळ जन्मासी आलं
बाळ पडे भूमस्थळी तथा सांभाळ माता करी. सुरव्या लखलखीत का गंगने नाकळे वराची करणी जैसा भानू पर घसला राम का लक्ष्मण बळी राम का कृष्ण देव. लेकरू जलमलं मग या लेकराचा इंटाळ फेडला कसा? पाचा रोजाची पंचमी केली, साता रोजाची सप्तमी केली, नवा रोजाचा लंकुळ, अकराव्या रोजी कन्या पालकात बाराव्या रोजी बारसं म्हणजे लेकराचं नाव ठेवायचं असते. मग नाव ठेवण्याकरता कोण आहे त्या दुधांबी तळ्यामध्ये सात जणी आसराच्या वाड्यात एक मुंजा ब्राह्मणा ठाई मुंजाला बोलावून आणलं. शाही शास्त्र पाहिलेत, अठरा पुराणं पाहिलेत, या लेकराचं नाव काढलं काय? राजा सिंगांच्या वंशी, बाई प्रभावतीच्या कुशी, त्याचं नाव रणधीर राजा.
राजा हो गया होगा जी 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 आज जी जी
त्याचं नाव रणधीर राजा.
अरे राजा हो गया होगा जी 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 आज जी जी
मुंजा बोलो जगाला गला,
नगल हो गया होगा जी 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 जी
मुंजा बोलो जगाला गला.
नगल हो गया होगा जी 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 आज जी जी
नवरंधी राजा रामा, नवरंधी राजा.
त्यात
रानामध्ये धीर धरणार रणधीर नाव निघालं लेकराचं. मग साजनी आसरा, आठवा मसोबा, नववा मुंजा, दहावा येता, असा बावन्न बिरदाचा खेळ त्या दुधंबी तळ्यामध्ये या बाईला सहकार्य केलं. साजनी आसरानं काळ्या डोसक्याच्या माणसाचा देवलोक, आसरामध्ये देवलोक बर काय. त्या दुधंबी तळ्यामध्ये सांभाळ मांडला त्याचा सांभाळ,
मांडला त्याचा सांभाळ मांडला
हे
सांभाळ मांडला त्याचा सांभाळ. या जाग्यावर आपल्याला कार्यक्रमाला पूर्णविराम करायचे, पण थोडासा मी परिचय आणि काही पुढच्या कार्यक्रमाचं उल्लेख करतो, कारण जवळजवळ हे कार्यक्रम एकशे पंचेचाळीस वा बरं का मंडळी औंधाच्या सालात. काय देवाची शक्ती असती आणि काय नसते ते दररोज कार्यक्रम म्हणजे याच पावरामध्ये एवढ्याच ताकदीनं मी कार्यक्रम पार पाडायचे प्रयत्न करतो, कारण ती शक्ती देते. आणि त्याच्या पुढं माझे अंगातली जी कला आहे, जी शक्ती ती मी देवापुढं चरणी अर्पण करतो. येडी वाकडी सेवा झाली, तुम्ही अमृताठाई अर्पण केलेले खंडेरायाचा सोहळा, पालखी सोहळा. जवळजवळ मी लोकाला कला सांगून लय पोट भरण्याचे मी प्रयत्न केले नाही, खंडोबाची शपथ घेऊन सांगतो. कारण काय, माझ्या घराण्यामध्ये या खंडेरायाची सेवा सात पिढ्या गेल्या बरं का, सात पिढ्या, सहा जण भावाचा आमचा विस्तार आहे, सांप्रदायिक लोक आहे. त्या दिवशी तुम्ही निघून आले. वडील भावाचा कार्यक्रम कीर्तनाचा होता, एवढं मजेदार कीर्तन केलं, नंबर एकचा बरं का, गुणवान वडील भाऊ कीर्तनकार. बरेच दिवस जागरण केलं त्यानं आणि जागरण करून हे शिक्षण त्याच्या हाताखाली, मी वडील भावाच्या हाताखाली शिकलेला माणूस. चार भाऊ पाचवे वडील आम्ही या धंद्यामध्ये उतरलेले माणसं होतो बरं का मंडळी. खूप काय खूप काय देवाची त्यानं संपूर्ण लोकांनी या धंद्याचा त्याग केला आणि माझ्या गळ्या गळ्यामध्ये टाकला हे पसारा, या देवाची सेवा. मी एक विचार केला, खंडेराया मला या जगामध्ये फिरण्याचे ज्ञान नाही, अकल नाही, विचार नाही, काहीच नाही. कवळ्या वहीमध्ये मला दुनियावर मायबापानं भावानं काढून दिलं. मग काय करायचं, मी तुझी सेवा अंतकरणातून करण्याचे प्रयत्न करील, जशी ताकद दिली तशी. म्हणून आज चाळीस वर्ष झाली मी या सेवेमध्ये बरं काय. तसे तर माझ्या या धंद्यामध्ये उतरून पंचेचाळीस पंचावन्न वर्ष झाले असतील. वयाचा दहा वर्षाचा होतो तेव्हापासून धंद्यामध्ये उतरलेला आहे मंडळी. देवाचा फार स्वार्थ केला, देवाचा स्वाभिमान केला. एकशे पंचवीस व मंदिर आता चालू आहे माझ्या वडील भावाच्या घरी बरं काय, खंडोबाचं. ते पुढच्या वर्षी तुम्हाला कार्यक्रम पाहायला मिळेल. गावोगाव खंडेरायाचा मी प्रचार करतो अंतकरणातून आणि गावोगाव हे रस्ते दाखवून दिले, मार्ग दाखवून दिला आणि त्या मार्गाने जग चाललेले. मोठे मोठे मंदिरं झाले, मोठे मोठे भंडारे व्हायला लागले आणि मोठं मोठं अन्नदान व्हायला लागले. केवळ आता आमच्या इकडं जागरणामध्ये, त्या जागरणामध्ये कीर्तन होईल, त्या जागरणामध्ये सप्ते होतील, भागवत लागतील, त्या खंडोबा पुढं सात सात दिवसाचे असे कार्यक्रम मी आयोजित केलेले आहेत बरं का मंडळी. आणि असाही जानापुरीच्या नशिबाला कार्यक्रम आलेला आहे मंडळी. अजिबात माया बहिणी या कार्यक्रमाबद्दल कधीच आळस करायचा नाही. खंडेरायाचं दैवत भोळ्या महादेवाचा अवतार आहे मंडळी. हे कधी तुम्हाला संसाररूपी सागरामध्ये कधीच अडचणीत येऊ देणारं दैवत नाही, पण अंतकरणातून सेवा करावं लागते. हा काल आपण ही पालखी काढली, या पालखीचा नेम दारोदार रांगोळी पडायला पाहिजेत, दारोदार नवं कपडा अथरायला पाहिजेत, घरघरच्या माणसानं त्या देवाची पूजा करायला पाहिजेत, अंतकरण एक दिवस ओतून टाकायला पाहिजेत. कार्यकर्ते मंडळी पट्टी मागायला जर आले, शंभर रुपये जर असले तर दोनशे रुपये द्या, तुम्हाला कधीच गरीब येऊ देणार नाही. कालचा माझा गरीब वाघ्याचा कार्यक्रम.